मुंबईत पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी vidhanbhavanात चांगलाच गदारोळ झाला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि आमदार बबनराव लोणीकर यांच्या कथित शेतकरी विरोधी वक्तव्यावरून congress नेते nanaPatole आक्रमक झाले. nanaPatole यांनी थेट अध्यक्षांच्या आसनाजवळ जाऊन आक्रमक भाष्य केल्यामुळे सभागृहात तणावाचं वातावरण निर्माण झालं. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यावर संताप व्यक्त करत पटोले यांना सुनावलं. त्यानंतर अध्यक्षांनी nanaPatole यांना दिवसभरासाठी निलंबित केलं.
नानाभाऊ, नानाभाऊ, हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार. तुम्ही खरं तर तुमच्याकडनंही अपेक्षा मुळीच नव्हती. तुम नाही ना, बसा बसा बसा. अध्यक्ष अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे. खर तर खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं. त्यामुळे नानाभाऊ, मला मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका. आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल. आपण जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाहीये, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नानाभाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नानाभाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नानाभाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली उतरा, हे चुकीचं आहे. तुम्ही खाली बसा.
सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.
पटोले यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितलं, शेतकऱ्यांचा अपमान सहन करणार नाही. रोज निलंबन करा, पण आवाज उठवत राहणार. या कारवाईनंतर विरोधकांनी अधिवेशनाच्या कामकाजावर बहिष्कार टाकला असून vidhanbhavanात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य होतं, पण गदारोळ विधानसभेत झाला आणि त्यात निलंबन मात्र नाना पटोलेंचं झालं. सभागृहात आवाज उठवणं चुकीचं असू शकतं, पण शेतकऱ्यांच्या अपमानाविरोधात बोलणं ही लोकप्रतिनिधीची जबाबदारी नाही का? मुख्यमंत्री फडणवीस भडकले, अध्यक्ष नाराज झाले, पण ज्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं त्यांच्यावर काहीच कारवाई नाही. लोकशाहीत आवाज दाबण्यापेक्षा प्रश्न सोडवण्यावर भर असावा. शेतकरी हा राजकारणाचा विषय नसून त्याचा सन्मान हा प्रत्येक पक्षाचा समान मुद्दा असायला हवा. तुमचं मत काय? nanaPatole योग्य होते का? कमेंटमध्ये नक्की कळवा.